शालेय ड्रेसेसचे चे घर महावीर ड्रेसेस सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कपड्यांचा रेडी स्टॉक उपलब्ध शारदा ज्ञानपीठ भारत विद्यालय विजन इंग्लिश स्कूल बाल शिवाजी कॉन्व्हेंट बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल छत्रपती शिवाजी मार्केट मलकापूर रोड बुलढाणा जिजाऊ ज्ञान मंदिर आणि जुनी कॉलेज फर्स्ट फेड भर रायपूर मचलाक मुर्द नर्सरी ते बारावी कला वाणिज्य विज्ञान क्रॉप सायन्स अबेगस नीट जे क्लास प्रवेश देणे सुरू आजच आपला प्रवेश निश्चित करा संपर्क नाईन 7498712198 <ड़ी जाएं> मुस्लिम बांधवांनी सामूहिकरित्या अदा केली ईद उल अझहाची नमाज जिल्ह्यात ईद उल अजहा अर्थात बकरी ईद सर्वत्र उत्साहात ईद उल अजहा अर्थात बकरी ईद जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली सकाळी खामगाव शहरातील सजनपुरी येथील ईदगाह मैदानावर इमाम हाफीज सरफराज खान यांनी ईदची नमाज पठण केली व सर्वत्र शांतता नांदावी एकमेकांमध्ये प्रेम स्नेह हो, व बंधुभाव कायम राहावा आपला भारत देश दहशतवादापासून सुरक्षित राहावा यासाठी सामूहिकरित्या प्रार्थना करण्यात आली यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून ईदच्या शुभेच्छा दिल्यात तसेच बुलढाणा शहरातील जुनागाव परिसरातील ईदगाह मैदानावर सकाळी मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिकरित्या नमाज अदा केली यावेळी जामा मस्जिदचे इमाम हाफीज रहमत साहेब यांनी नमाजचे पठन केले त्यानंतर मुस्लिम बांधवांनी गळाभेट घेऊन एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्यात ईद निमित्त पोलिसांनी ईदगाह मैदानावर तसेच शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता आज हमने ईदगाह पर ईद की नमाज बहुत ज्यादा की है और ईद हमें पैगाम देते है कि हम आपस में एक दूसरे के साथ प्यार और मोहब्बत से रहे इखलाक और इखलाक से रहे और ईद का पैगाम ये भी है कि जिस तरह से हजरत इब्राहिम अलैहि नबी ने अलैहि सलातो सलाम ने اللہ کے ایک اشارے پر جو مانگا وہ دے دیا جو چاہا وہ کر دیا اسی طرح ہمارا بھی یہ فرض بنتا ہے کہ ہم اللہ کے خوشندی کے لیے جو اللہ نے ہمیں حکم دیا ہے اس کے راہ میں ہم اپنی طرف سے کچھ پوچھ نہ کچھ نذرانے ہدیہ قربانی پیش کریں اللہ تعالیٰ ہم تمام کی قربانیوں کو قبول فرمائے اسی طرح ہم نے عید میں پورے عالم کے مسلمانوں کے لیے بھی دعا کی ہے کہ اللہ تعالیٰ ہمارے ملک میں بھی امن و امان قائم فرمائے اور پورے عالم میں امن و امان قائم فرمائے